नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणित इयत्ता सहावी धडा सातवा समानता आणि त्याचा सरावसंच 21. त्याच्यातला पहिला प्रश्न म्हणजेच एकाच प्रश्नात तीन प्रश्न दिलेले आहेत. खाली काही आकृत्या व त्यांच्याजवळ रेषा एल काढली आहे, ती रेषा सममित अक्ष होईल अशा प्रकारे दुसऱ्या बाजूला आकृती काढून सममित आकृती पूर्ण करा. चला तर करू. दिलेलं आहे त्याचं काय, दुसऱ्या बाजूला आपण काय करू, दिलेलं आहे सममित अक्ष काढायला सांगितलेलं आहे, म्हणून थोडीशी पेन्सिल प्रिंट काढलेली आहे म्हणून थोडंसं जाड आलं आहे, ते आपल्याला इथेपर्यंतच आहे. त्याच्यानंतर इथून असं येईल आणि हा इथून इथे काढू आपण. कुठे येणार आहे, इथे येणार आहे आणि इथून इथे येणार आहे. हा असा थोडासा इकडे तिकडे होतोय आणि हा सरळ रेषा, म्हणजे या प्रकारे तुम्ही काढू शकता. अशा प्रकारे तुम्ही काढू शकता. त्याच्यातला दुसरा दिला बघा, असं दिलेलं आहे. ह्याची सममित म्हणजे आरशामध्ये जर तुम्ही बघाल तर ते कसं दिसेल, तर हे असं जशास तशी आकृती झाली पाहिजे. इथे थोडीशी मागच्या ह्याच्यात थोडीशी चुकीची झाली, चुकीची नाही आहे बरोबर, पण ते प्रिंट काढल्यामुळे ते मोठं झालं आहे. आणि इथे मी मारतोय. पेन्सिल थोडीशी जाड पडली असती तर व्यवस्थित दिसलं असतं आणि ब्लॅक अँड व्हाईट आहे म्हणून ते व्यवस्थित दिसत नाही. अशा प्रकारे ही आकृती इथे जाड पट्टी आहे म्हणून थोडंसं वेगळं दिसतंय. आणि इथे हे काय काढले आपण सममित आकृती काढली. तसंच तिसरं आहे बघा, इथे काय त्रिकोण काढायचा आहे. त्रिकोण काढण्यासाठी एक अशी सरळ रेषा मारू, बरोबर अंतर घेऊन, आणि हा रेषा हे काय झालं, सममित आकृत्या काढल्या. अशा प्रकारे तुम्ही सममित आकृत्या काढू शकता. धन्यवाद.